Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. श्रीरामपूर शहरातील एका सोनाराचं दुकान फोडून लाखो रुपयांचा ऐवज लंपास करणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या गेल्यात. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेनं जालना येथून चार आरोपींना अटक केली आहे. तर त्यांच्याकडून अकरा किलो दोनशे तीस ग्रॅम चांदीसह गुन्ह्यात वापरलेली कार, मोबाईल आणि सोन्याचे दागिने असा एकूण चौदा लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. सतरा जुलैच्या रात्री श्रीरामपूर येथील रामभाऊ सोपान नागरे ज्वेलर्स हे सराफी दुकान फोडून अज्ञात चोरट्यांनी जवळपास सव्वीस लाख एकोणसाठ हजार रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले होते. या गंभीर गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला विशेष आदेश दिले होते. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखालील पथकानं सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास सुरू केला. तपासादरम्यान गोपीसिंग टाक आणि शिवाजी प्रल्हादराव सासनिक या दोन मुख्य आरोपींसह त्यांच्या साथीदारांनी हा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालं.
श्रीरामपूर शहरातील नागरे ज्वेलर्स या ठिकाणी रात्री अज्ञात चोरट्यांनी येऊन त्यांचं शटर उचकटून दुकानामध्ये ठेवलेला साधारण तेवीस किलो चांदी आणि साडेचार तोळे सोनं असा सव्वीस ते सत्तावीस लाखाचा मुद्देमाल हा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे पी एस I Salgude आणि त्यांच्या टीमने तांत्रिक विश्लेषण तसेच C C T V footage आणि इतर साक्षीदार यांच्या मदतीने अतिशय कौशल्याने तपास करून जालना शहरातील गोपीसिंग टाक व त्याचे इतर तीन साथीदार अशा एकूण चार आरोपितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं साधारण बारा किलो चांदी, चार ग्रॅम सोनं व गुन्ह्यात वापरलेलं होंडा सिटी वाहन हे जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
या गुन्ह्यामध्ये जालना येथून स्थानिक पोलिसांच्या मदतीनं गोपीसिंग प्रल्हादसिंग टाक, दीपकसिंग प्रल्हादसिंग टाक, शिवाजी प्रल्हादराव सासनिक आणि अमित नंदलाल दागडिया या चौघांना ताब्यात घेतलं गेलंय. या यशस्वी कारवाईमुळे अहिल्यानगर पोलिसांचा अवैध धंदे आणि गुन्हेगारीवर असलेला वचक पुन्हा एकदा सिद्ध झालाय. या गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.